अंबाजोगाई शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नुकतीच मोठी सभा या ठिकाणी संपन्न झाली. कसं बघता या सभेकडं?
पंतप्रधान हा शब्द तुमच्यासाठी आमच्यासाठी संवैधानिक शब्द प्रधानमंत्री आहे आणि गेल्या हजारो वर्षाची जुलमी राजवट संपवलेली आहे. ती जुलमी राजवट परत नको आहे म्हणून काल जी झालेली सभा आहे त्या सभेमध्ये फक्त जुमलाबाजी झालेली दिसलेली आहे. पूर्ण भाषण जर तुम्ही ऐकलं तर बीड लोकसभेचे उमेदवार पंकजा मुंडे यांना विजयी करा असं कुठे मोदी साहेब म्हणलेले नाही आहेत.
कालच्या सभेमध्ये आम्हाला मुस्लिम समाज मोठ्या संख्येत दिसला, काय वाटतंय आपणास?
मुस्लिम समाज हा पूर्णतः भाजप आर एस एसच्या विरोधामध्ये मतदान करणार आहे, कारण भाजपाची मुस्लिमांच्या प्रती जी नीती आहे ती एकदम दुर्भाग्यपूर्ण आहे आणि हा समा पूर्ण समाज जाणून आहे. बरेचसे लोकांना काल रोजंदारीवर घेऊन जाण्यात आलेलं आहे. हे स बऱ्याच वर्तमानपत्रामध्येही प्रकाशित झालेलं आहे. पण काही लोक त्या ठिकाणी आले म्हणजे पूर्ण समाज आला असं होत नाही आहे. आणि शेवटी लोकतांत्रिक देश आहे, ज्याची त्याची इच्छा आहे. परंतु शंभर टक्के मुस्लिम समाज बीडचा हा बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीशी आहे आणि त्यांचा विजयश्री खेचूनच आणणार आहे.
नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये काँग्रेस आणि मुस्लिम समाजावर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली, यावर आपल्याला काय वाटतं?
प्रधानमंत्री मोदींनी दहा वर्षे मागे जर विकास केला असता तर मुस्लिमांच्या नावानं जोगा मागण्याची वेळ त्यांच्यावर आलेली नसती. आज आपण बघतोय की सर्व शासकीय यंत्रणा ज्या आहेत, म्हणजे ज्या पब्लिक प्रॉपर्टीज आहेत त्या त्यांनी विकून टाकलेल्या आहेत. विमान विकून टाकले, रेल्वे विकून टाकली, नोकऱ्या विकून टाकल्या आणि अदानी अंबानीचे हे सरकार त्यांनी उभे केलेलं आहे. लोकांना एक करोड रोजगार देण्याची दोन हजार चौदाची एकोणीसची त्यांची घोषणा हवेत विरलेली आहे. कोविशिल्डचा खूप मोठा घोटाळा समोर येणार आहे. आपण बघितलं की इलेक्ट्रॉल बॉन्डचा खूप मोठा घोटाळा समोर आलेला आहे. आपण बघतोय की शेतकऱ्यांच्या ज्या शेतमाल आहे त्याच्यावर जी एस टी भरघोस त्यांनी लावलेला आहे. आपण पाहतो की शैक्षणिक साहित्य जे आहे त्याला पण जी एस टीमधून वगळलेलं नाही आहे. लोकांच्या आरोग्य सुविधा पण जी एस टीमधून वगळलेलं नाही आहे. जे जो दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये होतं ते एकही त्यांनी केलेलं नाही आहे. म्हणून मुसलमान कुठंतरी दाखवायचं आणि मत मागायचं, मताचा जोगा मागायचा, मुस्लिमांचं नाव घेतलं की मोठं या देशामध्ये लोक मोठे होतात, म्हणून मुस्लिमांचा विरोध करणं काल करण्याचं काम काल मोदींनी केलेलं आहे. माझा त्यांना प्रश्न आहे की लोक ज्या वेळेला लोक कोरोनानं मरत होती, कोरोनानं डेड बॉडी वाहून जात होती त्या यमुनेच्या तीरी आपण बघितलं की लोकांना अंत्यसंस्कारासाठी पैसे नव्हते. अशा वेळेला मोदी साहेब बेळात बसून हे सगळा तमाशा पाहत होते. लोकांसाठी त्यांनी काही केलेलं नाही आहे, हे जनता जाणून आहे. म्हणून आता मोदीजी सांगतायत की I I am आणि एम्स जे आहेत ते सुद्धा काँग्रेसच्या काळात झालेले आहे, जिथं मोदीजी आणि शहासाहेबांवर उपचार होतात. म्हणून त्यांनी त्यांची उपलब्धी जी आहे ती जनतेसमोर मांडावी. मुसलमान दाखवून मत मागणे हे कितपत योग्य आहे? म्हणून मी निवडणूक आयोगाला आपल्यामार्फत या ठिकाणी आ-, आ-, आव्हान करतो की मुसलमानावर जर प्रधानमंत्री थेट जर टीका करत असेल तर निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी, अन्यथा सांगावं की निवडणूक आयोग झोपलेला आहे. तशी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाने स्वतः झोपल्याची कबुली द्यावी.
इंडिया आघाडी जर निवडून आली तर त्यांनी सांगितलं की तीनशे सत्तर कलम जे रद्द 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 करतील, राम मंदिर हा मुद्दा सुद्धा रद्द होईल किंवा अनेक असे अनेक या प्रश्नावर त्यांनी शंका उपस्थित केलेली.
हे थोतांड आहे. काँग्रेसचा मॅनिफेस्टो तुम्ही बघा, कुठंही या बाबी त्याच्यामध्ये देण्यात आलेली नाही आहे. झूट बोलो हा मोदीचं तत्व, झूट बोलो हा मोदीचा नारा आणि झूट बोलो हा मोदीचा अंमल आहे. दोन हजार चौदापासून आजपर्यंत लोक ह्या खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला ओळख ओळखलेले आहेत आणि झूट बोलण्याशिवाय, खोटं बोलण्याशिवाय मोदीजी दुसरं तिसरं काही करू शकत नाही. हे आपण तुम्ही सगळं इवन दो तुम्ही गुगल सर्च इंजिनमध्ये जर खोटारडा माणूस कोण आहे असं गुगलला विचारलं तरी मोदी साहेबांचं नाव येईल. म्हणून मोदी जे बोलतात ते सत्य असतं हे भ्रम आहे. मोदी जी बोलतात खोटं असतं हे सगळ्यांना समजून गेलेलं आहे. म्हणून त्यांनी तीनशे सत्तर आणि राम मंदिरबाबत प्रश्न उपस्थित करणे म्हणजे खोट्यानं खोट्यापाशी खोटं रडगाणं गाणं आहे. राम मंदिर पूर्णत्वास गेलेलं आहे, तीनशे सत्तरचा अंमल झालेला आहे. आता कोणत्या बाबी ज्या आहेत खोटं बोलून मुसलमानांना मुसलमानांना समोर करून हिंदू बहुजनांच्या भावना भडकवून मतं घेण्याचा हा प्रकार आहे. परंतु रोजगार, शिक्षण, आरोग्य, दळणवळण, शेतकऱ्यांच्या शेतीला हमी भाव ह्या सगळ्या बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहे. ह्याच्यावर मोदीजी कुठेही बोलणार नाही. फक्त बोलतील ते मुसलमान, पाकिस्तान आणि हिंदू मुस्लिम याच्या पोलराईज करणाऱ्या ह्या शब्दांनाच फक्त ते महत्त्व देतील.
आता बीड लोकसभेची मतदान यंत्रणा लवकरच राबवली जाईल. येत्या तेरा तारखेला मतदान आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार तगडे आहेत, पंकजाताई मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक हिंगे. या ही कशी पाहता आपण?
मला एकच सांगायचं की ज्यावेळेला इंडिया आघाडी झालेली आहे त्यांनी सगळ्यात प्रथम संविधानाच्या रक्षणासाठी ती आघाडी स्थापन करण्यात आलेली आहे. कलम एकशे दोनावी दुरुस्ती, संविधानाच्या एकशे दोनाव्या दुरुस्तीमध्ये ओबीसींचं आरक्षण डावलण्याचं काम ह्या भाजप सरकारनं केलेलं आहे. ओबीसींच्या पदोन्नतीमधील आरक्षण जे त्यांनी रद्द केलेलं आहे. ओबीसींच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील त्यांनी आरक्षण रद्द केलेलं आहे. इवन लोकांच्या मूलभूत अधिकार जे आर्टिकल ब बारा ते पस्तीसमध्ये दिलेले आहेत ते आर्टिकल बाराच्या बारा ते पस्तीसच्या विपरीत जाऊन कायदे करण्याचं काम ते करत आहेत. शेतकऱ्यांना गाडण्यासाठी तीन काळे कायदे त्यांनी केलेले होते, जी शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे त्यांना परत घ्यावी लागली. असे अनेक कायदे व्यापारी आणि उद्योगपतींसाठी त्यांनी केलेले, छोटा व्यापारी त्यांनी मारून टाकलेला आहे, शेतकरी त्यांनी गाडून टाकलेला आहे, विद्यार्थ्याला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम करतायत आणि सुशिक्षित रो जे रो बेरोजगार तरुण आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देत नाही आणि सगळ्यात महत्त्वाची आरोग्य दळणवळण यंत्रणा त्यांच्याकडे कोणती उपलब्ध नाही. म्हणून इंडिया आघाडी जी स्थापन झालेली आहे ते देशाला वाचवण्यासाठी आणि संविधानाला वाचवण्यासाठी ती स्थापन करण्यात आलेली आहे. म्हणून आमचा पूर्ण पाठिंबा एवं जो पूर्ण मुस्लिम समाज हा इंडिया आघाडीच्या पाठीमागे राहील आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या देशामध्ये परिवर्तन घडणार आहे, कारण जनता ही त्रस्त झालेली आहे जुमलेबाजांच्या जुमलेबाजीने आणि हुकुमशाहीच्या ह्या त्यांच्या प्रशासकीय व्यवस्थेने. म्हणून आता लोकांना लोकशाही वाचवायची असेल तर ह्या लोकसभेमध्ये भरघोस मतांनी ते इंडिया आघाडीला ते पाठिंबा देतील आणि मतदान करतील आणि शंभर टक्के बीड जिल्ह्यातली सीटसुद्धा निवडून येईल. कारण आपण पाहतोय की ताईंचा कारखाना लिक्विडेशनमध्ये आला, त्यावेळेला लोकांकडून चंदापट्टी करून कारखाना परत उभारण्याचं काम केलं आहे. जे स्वतःचा कारखाना वाचू शकत नाहीत ते बीड जिल्ह्याचा काय विकास करतील? मागील दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण पाहतो की इथले जे खासदार आहेत ते खासदार निष्क्रिय खासदारांच्या यादीमध्ये तिसऱ्या स्थानावर आहेत आणि ज्यांचा फंड वापस गेला त्याच्यामध्ये प्रीतमताई मुंडे अग्रस्थानी आहेत. म्हणून अशा लोकांना निवडून देणार नाही हा जिल्हा. गुंडगिरीला आणि त्यांच्या हुकुमशाहीला हा पूर्ण जिल्हा त्रस्त झालेला आहे. म्हणून या देशात, या राज्यात आणि या जिल्ह्यात परिवर्तन अटळ आहे आणि निश्चितच इंडिया आघाडीचे जे आहे या ठिकाणी उमेदवार विजयी होतील अशीच अपेक्षा आहे.
बीड लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारल?
तुतारी.
कशामुळं?
कारण त्यांचं काम करण्याची भूमिका चांगली आहे. हां, बरेच कारण आहेत ती कुठल्याही कामाला पडतात.
अच्छा, अजून काय कारण आहे? पण भारतीय जनता पार्टी पंकजाताई मुंडे व त्यांचे समर्थक म्हणतात की सगळ्यात जास्त काम तर पंकजाताई मुंडे यांनी केले.
त्यांचा काय आपल्याला अनुभव नाही.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे गेल्या वेळेस बजरंग बाप्पाला थोड्या मतदानाने साथ दिली नाही आणि ह्यावेळेस आमची पूर्ण इच्छा आहे की बजरंग बाप्पाच निवडून यावे, तुतारी वाजायलाच पाहिजे.
काय कारण आहे?
कारण म्हणजे की पूर्ण सगळं काम बजरंग बाप्पाने आम्हाला जे सांगितलं ते ते आम्ही पूर्ण केलेलं आहे.
बीड लोकसभेबद्दल आपलं काय मत आहे?
बीड लोकसभेबद्दल आमचं असं मत आहे की मागील जी खासदार आहेत, आम्ही दोन टर्म ज्यांना ओ बी सी भगिनी म्हणून आमच्या निवडून दिल्या, पर त्यांनी आमच्या समाजासाठी, या ओ बी सी बांधवासाठी कसलाही आवाज शेतकऱ्यासाठी कसलाही काम न करता सतत त्या संसदेमध्ये गैरहजर राहिल्या. त्यांचा जी खासदारकीचा कोटा आहे त्याच्यातला जो फंड येतो तो सुद्धा परत गेला. म्हणजे बीड जिल्ह्यासाठी त्यांनी जे जे अपेक्षेनं आम्ही त्यांना मतदान केलं होतं त्यांनी तसं काही केलं नाही. त्यामुळं ह्यावेळेस आम्हाला असं वाटतं की आता जातीपातीचं राजकारण खूप झालं, विकासाचं राजकारण करू म्हणून यावेळेस आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडून देण्याच्या मानसिकतेत आहे सगळे अंबाजोगाईकर, असे आमचं मत आहे.
बजरंग बाप्पाच का?
बजरंग बाप्पा म्हणजे त्या बजरंग बाप्पा हे शेतकऱ्याचे पुत्र आहे, शेतकरी आहे, त्यांना जाण आहे, ते गरिबीतून ते खान त्यांना खानदानी वारसा नाही. असं नाही की ते एक एखादा प्रस्थापित खानदानातून येते, ते एक शेतकऱ्याचे मुलगे कष्टातून ते मोठे झाले, त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने दोन कारखाने उभा केलेत आणि मला वाटतं मराठवाड्यात जवळपास सगळ्यात जास्त भाव देणारा तोच कारखाना आहे. म्हणजे शेतकऱ्याची जाण असल्याशिवाय कोणताही कारखाना शेतकऱ्याला असा भाव देऊ शकत नाही. म्हणून बजरंग बाप्पा सोनाला मध्ये आम्हाला काहीतरी आमचं भविष्य, आमच्या बीड जिल्ह्याचा विकास असा दिसून येतो आहे, म्हणून त्याबद्दल बजरंग बाप्पा सोनवणे आमचं असं ठाम मत आहे.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची मोठी प्रचंड जाहीर सभा झाली. ही सभा आपल्याला कशी पाहता?
आता देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही, परंतु देशाच्या प्रधानमंत्र्याला हा बीडचा विकास पाहण्यासाठी एका तालुक्याच्या ठिकाणी सभा घ्यावी लागते. ह्याच्याहूनच समजून घ्यावे की बीड जिल्ह्याचा हा विकास कितपत आहे. जर पाच वर्षे प्र- पंकजाताई मुंडे आमच्या भगिनी आणि नामदार धनंजयजी मुंडे हे तर दहा दहा वर्षे दोघं बहीण भाऊ मिळून पालकमंत्री होते. मग जसं एका पालकाने या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारल्यानंतर जसा विकास करायला पाहिजे तो विकास काहीही न करता काही मुठभर बांडगुळं असे सांभाळून पोसून गुत्तेदार त्यांचाच हा विकास झालेला आहे. ज्या सामान्य नागरिकांनी, ज्या सामान्य मतदारांनी त्यांना ज्या आशेनं मतदान केलं त्यांच्या सगळ्या भ्रमनिरास झालेला आहे असं मला का कालच्या सभेहून दिसून येते.
लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
काय कारण आहे?
कारण शेतकरी पुत्र आहेत, जनतेचा विचार करणारे आहेत आणि जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं आहे.
काल अंबाजोगाई शहरामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा प्रचंड झाली. मोठ्या संख्येत जनसमुदाय आम्हाला पाहायला मिळाला. आपण ही सभा कशी पाहता?
काय देशाचे पंतप्रधान होते, पण बेरोजगार युवकांच्या बाबतीत ते एक शब्दही बोललेले नाही आहेत. त्यांना बेरोजगार युवकांबाबत काहीतरी भूमिका ठाम मांडायला पाहिजे, कारण राष्ट्रीय पक्ष आहे, त्याची भूमिका खूप मोठी पाहिजे. पण ती भूमिका कधीही ते बेरोजगार युवक असतील किंवा खाजगीकरण होत आहे त्याबाबत बोलत नाही आहेत, किंवा इलेक्ट्रॉल बॉन्ड एवढा मोठा फ्रॉड झाला आहे त्याबाबतही बोलत नाही आहेत. अशा बाबतीत त्या पक्षाला निवडून देणं हे चुकीचं आहे. आणि
बीड जिल्ह्याच्या विकासाचे कोणते कोणते मुद्दे जे मा मागील खासदाराकडून झाले नाहीत असं मला वाटतं?
मागील खासदाराकडून कुठलाच मुद्दा शेवटपर्यंत कडेला कडेला गेला नाही.
परंतु भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणतात ना की मोठ्या प्रमाणात विकास झाला म्हणून.
कारण कुठला विकास झाला आहे? र्या मागच्या दहा वर्षापासून एकच खासदार होते, दबंग खासदार म्हणत होते त्यांना, बट त्यांना कुठल्याच रेल्वेचे का कामं कंप्लीट नाहीत झाले. मुंडे साहेबांचं स्वप्न होतं, तेही त्यांना पूर्णत्वास नाही आणलेलं. त्यानंतर त्यांच्याकडनं कुठलीच अपेक्षा नाही. शेतकरी आज अ, हमी भावासाठी त तरसून मेला. पीक विमा असेल, अनुदान असेल, कुठल्याच योजना शेतकऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या नाहीत. वार्षिक नाही म्हणलं तरी दो बारा हजार रुपये का सहा हजार रुपये येतात अकाउंटला. त्यातच त्यांचं डी ए पीचे बोनी महाग झाली, खतं महाग झालेत, म्हणजे बी बियाणं महाग झालंय, प्रत्येक गोष्ट महाग झाली आणि हे सहा हजार रुपये देऊन शेतकऱ्याला खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत.
मग आता
यानंतर फक्त आणि फक्त इंडिया आघाडी, भविष्याचे पंतप्रधान राहुल गांधी यांच्याकडेच पाहिल्या जाते. पूर्ण युवक वर्ग राहुल गांधींच्या पाठीशीच आहेत.
रणधुमाळीत कोण बाजी मारणार,
बीड लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये आदरणीय शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे हेच बाजी मारणार.
काय कारण आहे?
कारण सर्वसामान्य घरातील कुटुंबातील व शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून ते बाप्पांना या केज मतदारसंघामध्ये ओळखतात आणि शेतकरी पुत्र आहे, सर्वसामान्याच्या जाण या माणसाला आहेत. त्याबद्दल या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये बजरंग बाप्पा हे शुअरली बाजी मारणार असं तरी दिसून येते.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची प्रचंड मोठी सभा झाली जिल्ह्यात आणि जिल्ह्यातून असंख्य मराठा बांधव, मुस्लिम बांधव, धनगर बांधव या बैठकी सभेला दिसला आम्हाला. काय वाटतं तुम्हाला?
पंतप्रधान देशाचे येऊनही या ठिकाणी काही उपयोग झाला नाही, कारण का देशाच्या पंतप्रधाना एवढी जसे माणसा पंतप्रधानांनी कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर बोलावं किंवा बेरोजगार तरुण आहे त्या तरुणाविषयी बोलावं किंवा देशाचा काय विकास ब आमच्या बीड जिल्ह्याचा काय विकास झाला बीड जिल्ह्याविषयी बोलावं, या हा मुद्दा सोडून पंतप्रधान दुसरंच काहीतरी बोलून गेले व जे काय मतं पडणार होते विशेष म्हणजे तेच फुटून फुटले की काय असा जनसामान्यातून सूर निर्माण झालेला आहे कालच्या लो पंतप्रधानांच्या ह्याच्यामधून कार्यक्रमामधून.
बीड लोकसभा मतदारसंघात तीन तगडे उमेदवार उभे आहेत, पंकजाताई मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक हिंगे. तर ही निवडणूक कशी राहील असं तुम्हाला वाटतं?
ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे.
असं तरी पूर्ण असं असं वाटतंय, कारण का शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्यांनी जास्त ही निवडणूक मनावर घेतली असं तरी दिसून येते सध्या तरी.
बजरंग बाप्पाच्या प्रचारामध्ये आम्हाला कोणतेही मोठे नेते दिसत नाहीत, परंतु पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारासाठी फार मोठे नेते मंडळी आम्हाला दिसतात.
हो, ज्याचं पोट भरतंय ते तिकडे दिसत आहेत, ज्याचं पोट भरत नाही त्याच्या क त्याच्यामुळे इकडं कोणी नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस हा इकडं आहे. ज्यांना काही गुत्तेदारी पोसायची, ज्यांना काही कुठं त्यांचे दोन नंबरचे धंदे लपवायचे, असेच लोक तिकडं दिसणार ना, मोठे मोठे लोक दिसणार तिकडं. सर्वसामान्याच्या पाठीमागं कोणीच उभा राहणार नाही.
मग आता सर्वसामान्य जनता बजरंग बाप्पाच्या पाठीशी असं तुम्हाला वाटतंय?
एकदम शंभर टक्के, एक हजार एक टक्का सर्वसामान्य लोकांनी ही जनता ही निवडणूक स्वतः हातात घेतलेली आहे. या ठिकाणी भले पंतप्रधान आले, पूर्ण मंत्रिमंडळ आलं, देशाचं मंत्रिमंडळ आलं किंवा महाराष्ट्राचं जरी मंत्रिमंडळ आलं तरी बीड जिल्ह्यामध्ये रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही सर्वसामान्य लोकांनी घेतलेली एक म्हण आहे आणि रामकृष्ण हरी आणि वाजणार शंभर टक्के तुतारी हे मात्र नक्की खरं आहे.
ची निवडणूक आपण कशी बघता?
बीड लोकसभेची निवडणूक येत्या तेरा तारखेला मतदान आहे आणि ही निवडणूक एकेरी होणार असून माननीय पंकजाताई मुंडे ह्या प्रचंड मताने विजयी होणार आहेत.
काय कारण आहे?
राष्ट्रीय नेतृत्व आहे, माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या त्या कन्या आहेत, त्यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि जिल्ह्याचा विकास फक्त पंकजाताईच करू शकतात, त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड मताने पंकजाताई विजयी होतील.
पंधरा वर्षापासून मुंडे परिवारामध्येच खासदार बीडची लोकसभा बीड लोकसभेचे खासदार म्हणून राहिले, परंतु विकास झाला नाही आणि प्रीतमताई मुंडे यांच्या नेतृत्वाखालचा निधी हा सुद्धा निधी परत गेलेला आहे, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणायला लागलात पण खरं काय म्हणजे जनता म्हणते किंवा काही मीडिया म्हणतो, पण खरं खरं काय आणि खोटं काय हे कागदोपत्री तपासलं पाहिजे.
मी नाही म्हणत, मी म्हणत नाही,
कारण पंक प्रीतमताईनं खरोखरच जिल्ह्याचा विकास केलेला आहे आणि त्यामुळे कमळ विजयी होणार हे नक्कीच आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत आपेट.
अच्छा, बीड लोकसभा निवडणूक आपण कशी पाहता?
बीड लोकसभा निवडणूक सध्या बजरंग बाप्पा एकतर्फी चालत आहे.
काय कारण आहे?
कारण म्हणजे दहा वर्ष खासदार पहिले असताना त्यांनी कसलाही विकास जिल्ह्याचा केलेला नाही. निधी जो येतो तो एक रुपया देखील त्याचा का वे कामात रूपांतर केलेलं नाही.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव गिरवली.
गिरोलीमध्ये तर सर्वात जास्त निधी उपलब्ध झालेला आहे, वारंवार प भाजप नेत्यांनी भेट दिलेली आहे आता, तरी तुम्ही निराश दिसतात, कारण काय?
नाही ना, कारण त्यांनी एकतर जातीवाद म्हणजे आरक्षणाला त्यांनी पूर्ण विरोध केलेला आहे, मराठा आरक्षणाला.
जरांगे पाटील इथं चालणार का?
जरांगे पाटील एकशे एक टक्का फॅक्टर चालणार. पूर्ण जिल्ह्यात, आता मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात देखील त्याचा परिणाम होणार आहे.
जरांगे पाटलांनी तर कोणालाच पाठिंबा दिला नाही ना.
दिले नाही, पण ते आम्ही ओळखू शकतो ना. त्यांनी काय सांगितलं की ज्यांनी विरोध केला आहे त्यांना असं पाडा की पाच पिढ्या पुन्हा नंतर ते उभा टाकले नाही पाहिजे.
काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची अंबाजोगाईत सभा झाली. ही सभा आपण कशा प्रकारे पाहता?
त्यांची जी सभा झाली, विकासावर एक ब्र काढला नाही त्यांनी. रेल्वेचा प्रश्न नाही, आरक्षणाविषयक त्यांनी विरोधात भूमिका मांडली त्यांनी. त्यामुळे त्यांची सभा पूर्णपणे फेल गेलेली आहे. सभा चालू असताना अर्धे ग्राउंड रिकामा झालेलं होतं.
ही लोकसभा आपण कशी पाहता?
एकदम व्यवस्थितपणे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव कृष्णा हेगडकर, ग्रामपंचायत सदस्य, ममदापूर परळी.
अच्छा, अं, कशी पाहता आपण बीड लोकसभा?
बीड लोकसभा पाहता एकदम व्यवस्थितपणे चालू आहे. प्रधान भारत देशाचे पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान काल अंबाजोगाई येथे आले असता त्यांनी सर्व जनतेला व्यवस्थितपणे संबोधित केले आहे. सर्वांनी आपल्या बी जे पीच्या लोकप्रिय उमेदवार पंकजाताई मुंडे यांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे. तरी आम्ही त्यांचा शब्द पाळणार आहोत.
बीड लोकसभेला तीन उमेदवार उभे आहेत, पंकजाताई मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक हिंगे. या तिन्हीपैकी आपली चॉईस किंवा आपल्या गावामध्ये चॉईस कशी राहील?
आमची चॉईस हे पंकजाताई मुंडेच आहे आणि आमच्या गावामध्ये सुद्धा नव्वद टक्के मतदान हे आम्ही पंकजाताईंनाच करणार आहोत.